नमस्कार, आज आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या इंडिया अँड सुपर पॉवर्स या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. तर आजच्या या व्हिडिओमधून तुम्ही जे काही नवीन शब्द शिकले आहेत असे जर तुम्हाला वाटत असेल तर त्यापैकी किमान 5 शब्दांचे स्पेलिंग आणि अर्थ कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून ते शब्द तुम्हाला पाठ होतील, तुमच्या लक्षात राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Super powers, SUPERPOWERS, super powers म्हणजे महासत्ता किंवा अतिशक्तिशाली देश. डेटॉन्ट, DETENTE, डेटॉन्ट म्हणजे तणाव शमवणे किंवा संबंधातील सौम्यता. Diplomatic dexterity, DIPLOMATIC, diplomatic, DEXTERITY, dexterity, diplomatic dexterity म्हणजे राजनैतिक चातुर्य किंवा कुशल कूटनीती. Domestic capabilities, DOMESTIC, domestic, CAPABILITIES, capabilities, domestic capabilities म्हणजे देशांतर्गत क्षमता किंवा राष्ट्रीय कौशल्य. Bipolar world, BIPOLAR, bipolar, WORLD, world, bipolar world म्हणजे दोन महासत्तांमध्ये विभागलेले जग. डिव्हायडेड, DIVIDED, divided म्हणजे विभाजित किंवा दोन भागांत विभागलेले. युनिपोलर, UNIPOLAR, unipolar म्हणजे एकाच महासत्तेचे वर्चस्व असलेले जग. कोलॅप्स, COLLAPSE, collapse म्हणजे पतन किंवा कोसळणे किंवा विघटन. एव्हिडन्स, EVIDENCE, evidence म्हणजे पुरावा किंवा दाखला. Return of bipolarity, RETURN, return, OF, of, BIPOLARITY, bipolarity, return of bipolarity म्हणजे दोन महासत्तांचा परत उदय. Competing, COMPETING, competing म्हणजे स्पर्धा करणारे किंवा स्पर्धात्मक. शेप the world order म्हणजे जागतिक व्यवस्थेचा आकार घडवणे किंवा नियंत्रण करणे. रायव्हलरी, RIVALRY, rivalry म्हणजे प्रतिस्पर्धा किंवा स्पर्धा. Characterised, CHARACTERISED, characterised म्हणजे ओळखले जाणारे किंवा वैशिष्ट्यपूर्ण असलेले. समिट, SUMMIT, summit म्हणजे शिखर परिषद किंवा उच्चस्तरीय बैठक. Expectations, EXPECTATIONS, expectations म्हणजे अपेक्षा किंवा अपेक्षित परिणाम. फिअर्स, FEARS, fears म्हणजे भीती किंवा चिंता. Quarters, QUARTERS, quarters म्हणजे विशिष्ट गट किंवा विभाग. इम्प्लाय, IMPLY, imply म्हणजे सूचित करणे किंवा अर्थ लावणे. Strike bargains, STRIKE, strike, BARGAINS, bargains, strike bargains म्हणजे करार करणे किंवा सौदे ठरवणे. कॉल्यूड, COLLUDE, कॉल्यूड म्हणजे संगनमत करणे किंवा गुप्त समझोता करणे. Manage the world on their own terms म्हणजे आपल्या अटींवर जगावर नियंत्रण ठेवणे. Structural competition, STRUCTURAL structural, COMPETITION competition, structural competition म्हणजे रचनात्मक स्पर्धा किंवा मूलभूत संघर्ष. Dominance, DOMINANCE dominance म्हणजे वर्चस्व किंवा प्रभुत्व. Advanced technologies, ADVANCED advanced, TECHNOLOGIES technologies, advanced technologies म्हणजे प्रगत तंत्रज्ञान. Supply chains, SUPPLY supply, CHAINS chains, supply chains म्हणजे पुरवठा साखळी किंवा वितरण जाळे. Cooperative relationship, COOPERATIVE cooperative, RELATIONSHIP relationship, cooperative relationship म्हणजे सहकार्याचे संबंध. Marginalise, MARGINALISE marginalise म्हणजे दुय्यम ठरवणे किंवा बाजूला सारणे. Powers, POWERS powers म्हणजे शक्तिशाली देश किंवा महासत्ता. लेड टू अ डील म्हणजे करारास कारणीभूत ठरणे किंवा समझोता होणे. डिफर, DEFER defer म्हणजे पुढे ढकलणे किंवा विलंब करणे. Export controls, EXPORT export, CONTROLS controls, export controls म्हणजे निर्यात नियंत्रण. Agricultural purchases, AGRICULTURAL agricultural, PURCHASES purchases, agricultural purchases म्हणजे कृषी वस्तूंची खरेदी. Tariffs, TARIFFS tariffs म्हणजे सीमाशुल्क किंवा आयात कर. ट्रूस, TRUCE truce म्हणजे युद्धविराम किंवा तात्पुरता तह. टेम्पररी, TEMPORARY temporary म्हणजे तात्पुरता किंवा काही काळापुरता. अनडू the damage म्हणजे नुकसान भरून काढणे किंवा दुरुस्ती करणे. Trade war, TRADE trade, WAR war, trade war म्हणजे व्यापार युद्ध किंवा आयात निर्यात संघर्ष. एस्केलेटेड, ESCALATED escalated म्हणजे वाढवलेले किंवा तीव्र केलेले. ड्यू फॉर रिनिगोशिएशन म्हणजे पुन्हा चर्चेसाठी बाकी असलेले किंवा पुनर्विचारास पात्र. डायनॅमिक इक्विलिब्रियम म्हणजे बदलतं संतुलन किंवा अस्थिर समतोल. Confrontation, CONFRONTATION confrontation म्हणजे संघर्ष. Cooperation, COOPERATION cooperation म्हणजे सहकार्य किंवा एकत्र प्रयत्न. Recognise, RECOGNISE recognise म्हणजे ओळखणे किंवा मान्यता देणे. Great power, GREAT great, POWER power, great power म्हणजे महासत्ता किंवा प्रभावशाली देश. Influence, INFLUENCE influence म्हणजे प्रभाव किंवा परिणाम. Leverage, LEVERAGE leverage म्हणजे प्रभाव, शक्ती किंवा दबाव निर्माण करण्याची क्षमता. इंटरनॅशनल अफेअर्स म्हणजे आंतरराष्ट्रीय घडामोडी किंवा परराष्ट्र व्यवहार. Technology gap, TECHNOLOGY technology, GAP gap, technology gap म्हणजे तंत्रज्ञानातील अंतर. एव्हिडेंटली, EVIDENTLY, evidently म्हणजे स्पष्टपणे किंवा दिसून येणारे. Shrinking, SHRINKING, shrinking म्हणजे कमी होत जाणारे किंवा घटणारे. 5 इयर प्लॅन म्हणजे पंचवार्षिक योजना. Prioritise, PRIORITISE, prioritise म्हणजे प्राधान्य देणे किंवा महत्त्वाचे मानणे. Industrial strength, INDUSTRIAL, industrial, STRENGTH, strength, industrial strength म्हणजे औद्योगिक ताकद किंवा उत्पादन क्षमता. Foremost, FOREMOST, foremost म्हणजे सर्वात महत्त्वाचा किंवा प्रमुख. Strategic rival, STRATEGIC, strategic, RIVAL, rival, strategic rival म्हणजे धोरणात्मक प्रतिस्पर्धी किंवा रणनीती शत्रू. Adventurism, ADVENTURISM, adventurism म्हणजे धाडस किंवा धोकादायक कारवाईची प्रवृत्ती. Trade deficit, TRADE trade, DEFICIT deficit, trade deficit म्हणजे व्यापार तूट किंवा आयात निर्यात तफावत. नेक्सस, NEXUS, nexus म्हणजे संबंध. Persist, PERSISTS, persist म्हणजे सुरू राहतो किंवा कायम राहतो. डायनॅमिक, DYNAMIC, dynamic म्हणजे सतत बदलणारा किंवा अस्थिर. Harness, HARNESS, harness म्हणजे उपयोगात आणणे किंवा साधन बनवणे. Opportunities, OPPORTUNITIES, opportunities म्हणजे संधी किंवा अवसर. Resolving differences, RESOLVING, resolving, DIFFERENCES, differences, resolving differences म्हणजे मतभेद सोडवणे किंवा वाद मिटवणे. Strengthening, STRENGTHENING, strengthening म्हणजे मजबूत करणे किंवा बळकट करणे. Shared interests, SHARED shared, INTERESTS, interests, shared interest म्हणजे समान हितसंबंध किंवा एकत्र उद्दिष्टे. इंक अ डील म्हणजे करारावर स्वाक्षरी करणे किंवा करार पूर्ण करणे. Framework pact, FRAMEWORK, framework, PACT pact, framework pact म्हणजे आराखड्याचा करार किंवा रूपरेषात्मक करार. Consolidate, CONSOLIDATE, consolidate म्हणजे एकत्र करणे किंवा बळकट करणे. Partnerships, PARTNERSHIPS, partnerships म्हणजे भागीदारी किंवा सहकार्य संबंध.
Emerging bipolarity, EMERGING emerging, BIPOLARITY bipolarity, emerging bipolarity म्हणजे नव्याने निर्माण होणारी द्विध्रुवीय व्यवस्था. इन्फ्लुएन्स इन ग्लोबल अफेअर्स म्हणजे जागतिक प्रभाव किंवा आंतरराष्ट्रीय स्थान. ॲसेट्स, ASSETS, assets म्हणजे मालमत्ता किंवा संसाधने. प्रोजेक्टेड, PROJECTED, projected म्हणजे अंदाजित किंवा अपेक्षित दाखवलेले. गॅप, GAP, gap म्हणजे अंतर किंवा फरक. वास्ट, VAST, vast म्हणजे प्रचंड किंवा मोठे. टास्क कट आउट म्हणजे ठराविक जबाबदारी किंवा स्पष्ट कार्यभार. ॲक्सेलरेशन, ACCELERATION, acceleration म्हणजे गती वाढवणे किंवा वेग वाढवणे. Defence modernisation, DEFENCE defence, MODERNISATION modernisation, defence modernisation म्हणजे संरक्षणाचे आधुनिकीकरण. Technological reform, TECHNOLOGICAL technological, REFORM reform, technological reform म्हणजे तांत्रिक सुधारणा. इन्व्हेस्टमेंट इन एज्युकेशन म्हणजे शिक्षणात गुंतवणूक करणे. Skill development, SKILL skill, DEVELOPMENT development, skill development म्हणजे कौशल्य विकास. Domestic institutions, DOMESTIC domestic, INSTITUTIONS institutions, domestic institutions म्हणजे देशांतर्गत संस्था किंवा राष्ट्रीय यंत्रणा. Demographic dividend, DEMOGRAPHIC demographic, DIVIDEND dividend, demographic dividend म्हणजे तरुण लोकसंख्येमुळे होणारा आर्थिक फायदा. बिल्ड अप इंटरनली म्हणजे देशांतर्गत विकास करणे. Navigate externally, NAVIGATE navigate, EXTERNALLY externally, navigate externally म्हणजे बाह्य जगाशी संबंध साधणे. रॅपिडली चेंजिंग वर्ल्ड म्हणजे वेगाने बदलणारे जग. धन्यवाद.